नमस्कार, आज मी एक नाशिक जिल्ह्यातील क्लास 2 अधिकारी मुलगा आहे, त्याचा परिचय करून देणार आहे. मुलाचा जन्म 1994चा आहे. BE civil झालेला आहे आणि MPSCची परीक्षा देऊन तो महाराष्ट्र शासन नगर रचना विभाग राजपत्रित अधिकारी ATP तर या पदावर आहे आणि मुलगा हा नाशिक जिल्ह्यातील आहे. तर मुलाची उंची 5 फूट 9 इंच आहे. मुलगा रंगाने गोरा आहे, सुंदर आहे आणि घरची परिस्थिती चांगली आहे. बागायती जमीन आहे, आर्थिक स्थिती वेल सेटल आहे. तर ज्यांना क्लास 2 मुलगा पाहिजे त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. मुलाची पोस्टिंग पुण्यामध्ये आहे. धन्यवाद.